सातबाराच्या बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. हुपरी महावितरण अधिकाऱ्यांच्या अनागोंदी कारभारामुळे नागरी हक्क समितीच्या वतीनं विविध मागण्यांसाठी ठिय्या आंदोलन करण्यात आलं. गेल्या आठवड्यात देखील या संदर्भात समितीनं महावितरणच्या विरोधात आंदोलन करून निवेदन दिलं होतं, परंतु महावितरणनं दुर्लक्ष केल्यानं सोमवारी पुन्हा आंदोलन करण्यात आलं. वीज वितरण कार्यालयाच्या अनागोंदी कारभाराविरोधात गेल्या आठवड्यात हुपरीतील नागरी हक्क समितीनं निवेदन दिलं होतं, पण त्याकडं महावितरणच्या अधिकाऱ्यांनी दुर्लक्ष केल्यामुळं सोमवारी या समितीनं पुन्हा आंदोलन करून अधिकाऱ्यांचा निषेध केला. प्रीपेड स्मार्ट मीटरची सक्ती बंद करावी, थकीत बिलाची वसुली ग्राहकांच्या डिपॉझिट रकमेतून वजा करून वसुली थांबवावी, सुरक्षा ठेवीतून थकीत बिलाची बेकायदेशीर वसुली थांबवावी, ज्या ग्राहकांच्या स्मार्ट मीटरबाबत तक्रारी आहेत अशा ग्राहकांची स्मार्ट मीटर बदलून जुने मीटर बसवावीत, यासह अन्य मागण्या निवेदनाद्वारे करण्यात आल्या. यावेळी समिती उपशहर प्रमुख सुहास माने, सूर्यकांत रावण, राजेंद्र उगळे, दादासाहेब कामते, संजय पाटील, संदीप भंडारे, पप्पू लोंढे, राहुल हजारे, बाळासाहेब शेटके, नितीन पाटील यांच्यासह 20 ग्राहक उपस्थित होते.